गजर हरिनामाचा जल्लोष तळेगांव करांचा. श्री जगद्गुरू तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठगमन सोहळ्याच्या निमित्ताने ज्ञानेश्वरी पारायण तसेच वार्षिक भव्य अखंड हरिनाम सप्ताहाचे दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस ते दहा चार दोन हजार पंचवीस या कालावधीत तळेगाव दिघे येथे मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा होत आहे. सप्ताह कालावधीत रोज पहाटे चार ते सहा काकडा भजन, सकाळी सात ते बारा ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ, सायंकाळी सात ते नऊ या वेळेत महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचे हरिकीर्तन, तसेच रात्री नऊ नंतर अनेक अन्नदात्यांकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. अखंड हरिनाम सप्ताहाचे हे बावन्नावे वर्ष आहे.